सिध्दनाथ पवार, इयत्ता चौथी शिकतो. माझ्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिरढोण. माझ्या कथेचे नाव आहे गड आला पण सिंह गेला. संध्याकाळची वेळ होती. आई साहेब आपल्या वाड्याच्या सज्जातून बाहेर बघत उभ्या होत्या. सोनेरी किरणांच्या प्रकाशात एक अवाढव्य किल्ला दिसत होता. प्रचंड अवघड आणि अभेद्य असलेला किल्ला. त्या किल्ल्याचे नाव होते कोंढाणा. त्या किल्ल्यावर मुघलांचा हिरवा निशाण फडकत होता. हा किल्ला आपल्या स्वराज्यात का नाही ह्या विचारात त्या मग्न होत्या. तेवढ्या शिवबा तिथं आला आणि म्हणाला, आई साहेब, काय आहे आपल्या मनात? त्या म्हणाल्या, या किल्ल्यावरचं हिरवं निशाण आम्हाला बोचतोय. शिवराय म्हणाले, ते तर आम्हालाही खुपतंय. आईची इच्छा तिथे पूर्ण करायलाच हवी. शिवरायांनी कोंढाणा घेण्याचा बेत केला. शिवराय विचार करू लागले, या कामगिरीसाठी निवडावे कुणाला? कोण जिंकेल हा गड? त्यांच्या समोर आला तो तानाजी मालुसरे, त्यांचा खेळगडी तानाजी. कोकणातल्या उमराटी गावचा राहणारा तानाजी अंगापिंडानं भरदार होता. छाती तर एखाद्या बुरुजासारखी बुलंद होती. त्यावेळी खरे तर तानाजी आपल्या मुलाच्या रायबाच्या लग्नाचे आमंत्रण द्यायला शेलार मामाला घेऊन आला होता. शिवराय म्हणाले, आम्ही रायबाच्या लग्नाला येऊ शकणार नाही, कारण आम्ही जातीने कोंढाण्याच्या कामगिरीवर जाणार आहोत. तेव्हा ताडकन तानाजी उठला आणि म्हणाला, तानाजी जिवंत असताना या असल्या जीवावरच्या कामगिरीवर आपण जाणार, मग आम्ही कशाला? ते काही नाही, आधी लगीन कोंढाण्याचं, मग माझ्या रायबाचं. तानाजीनं स्वराज्यासाठी आपल्या मुलाचं लग्नही बाजूला ठेवलं आणि स्वराज्याचं शिवरायांचं काम पहिल्यांदा करायचं हा त्यांचा बाणा. शिवरायांचा आशीर्वाद घेऊन तानाजी सूर्याजी कोंढाण्याच्या कामगिरीवर निघाले. मध्यरात्रीची वेळ होती. आभाळात चांदण्या लुकलुकत होत्या. गडाजवळ गुडूप अंधार पडला होता. पाऊल न वाजवता दबकत दबकत तानाजी व त्याचे मावळे गडाखालच्या दरीत जमा झाले. गडाखालच्या दरीत घनदाट झाडे होती. गडावर कडक पहारा होता. पण तानाजी जिकडे उभा होता तिकडे खोल दरी होती. त्यामुळे तिकडून कोणी येऊ शकणार नाही म्हणून तिथे पहारा नव्हता. हीच बाजू तानाजीने निवडली आणि सूर्याजीला म्हणाला, सूर्याजी, तू 500 गडी घेऊन कल्याण दरवाजा गाठ, मी 300 मावळे घेऊन कडा चढून वर येतो. आम्ही कडा चढताच कल्याण दरवाजा उघडतो, मग या तुम्ही आत घुसा, एकदम धुव्वा उडवू शत्रूचा, चला. असे म्हणून तानाजी सूर्याजी आपापल्या वाटेने निघाले. तानाजीनं त्याच्यासोबत एक घोरपड आणली होती. तिचं नाव यशवंती. हा प्राणी आपल्या नख्या भिंतीत खुपसून उभ्या भिंतीला चिकटून बसतो. तानाजीने तिला दोरी बांधली आणि दिली की कड्यावर फेकून. पण दोन वेळा घोरपड खाली पडली. तानाजीला आला राग. तो घोरपडीला म्हणाला, यशवंते, आता पुन्हा पडलीस तर खानदारी करीन. काय गंमत, बसली की कडाल चिकटून घोरपड. बराबर तानाजी व त्याचे मावळे गड चढून वर गेले. एवढ्यात गडावरच्या पहारेकऱ्यांना मावळ्यांची चाहूल लागली. मुघल सैनिक आपापल्या तलवार घेऊन मावळ्यांवर धावले. घनघोर लढाई सुरू झाली. तलवारीला तलवारी भिडल्या. सपासप वार होऊ लागले. ढाली खणानू लागल्या. मशालींचा नाद सुरू झाला. एवढ्यात मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला. तानाजी सिंहासारखा लढत होता. एवढ्यात कोंढाण्याचा किल्लेदार उदयभान तलवार घेऊन मैदानात उतरला. उदयभान आणि तानाजी एकमेकांशी लढू लागले. ते इतक्या जोरात लढत होते की जणू काही दोन ढगच एकमेकांवर आपटत होते. उदयभानाचा एक घाव तानाजीच्या ढालीवर पडला. तो घाव इतका जबरदस्त होता की तानाजीची ढालच तुटली. आता काय? पण तानाजी डगमगला नाही. त्यानं आपला शेला हातावर गुंडाळला आणि लागला की लढायला बहादूर. पण घात झाला. एकमेकांचे घाव अंगावर पडून दोघे जखमी झाले आणि धारातीर्थी पडले. तानाजीला पडलेले पाहताच मावळ्यांचा धीर खचला. ते घाबरून पळायला लागले. ते सूर्याजीने बघितलं आणि गेला की कडेजवळ. ज्या दोरावर मावळे गड चढून वर आले होते तो दोरच त्याने कापला आणि मावळ्यांना म्हणाला, अरे तुमचा बाप इथे मरून पडलाय आणि तुम्ही असे भगवासारखे काय पाहता? मागे फिरा, मी कड्यावरचा दोर कापून टाकला आहे. कड्यावरून उड्या मारून मरा किंवा शत्रूवर तुटून पडा. सूर्याजीच्या या शब्दांनी त्यांच्यात वीरश्री संचारली. हर हर महादेव अशी गर्जना करत मावळे जोर जोराने लढायला लागले आणि विजयी झाले. गड ताब्यात आला, पण सिंहासारखा शूर तानाजी गेला. ही बातमी महाराजांना कळली. ते खूप हळहळले आणि म्हणाले, गड आला पण माझा सिंह मात्र गेला. कोंढाण्याचे सिंहगड नाव सार्थ झाले. ही घटना 4 फेब्रुवारी 1670 रोजी घडली. धन्य धन्य तो तानाजी, धन्य धन्य ते शिवराय. धन्यवाद.